आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून घरात असलेल्याच पदार्थांपासून मस्त नाश्त्याचे दोन पदार्थ करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे एका मोठ्या भांड्यात मी एक कपभर गव्हाचं पीठ घेते आहे. आपण नेहमी पोळ्यांसाठी जे पीठ घेतो तेच पीठ आहे. यामध्ये चवीपुरता थोडं मीठ घालून घेऊया. पाव चमचा लाल तिखट घालून घेते. रंगासाठी अगदी थोडी हळद घालून घेऊ आणि या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या गोष्टी असे छान मिक्स करून झाल्या की यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊया. तेही आपण सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पोळ्यांच्या पिठापेक्षा थोडीशी घट्टसर याची कणिक भिजवून घ्यायची आहे. तर याची मी अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. साधारण इतपत घट्टसर ही कणिक भिजवलेली आहे. यावर अगदी थोडं म्हणजे पाव चमचा तेल घालून घेते. तेल कणकेला व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे वरच्या बाजूने कणिक कोरडी पडणार नाही. आता यावर मी झाकण ठेवते आणि कणिक 15 मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेते आणि या तेलामध्ये 3 चमचे बेसन आपण भाजून घेणार आहोत. हे साधारण पाव वाटी बेसन आहे. बेसन आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. लाडूसाठी आपण जसं बेसन भाजतो तसं थोडासा रंग बदलेपर्यंत बेसन भाजून घ्यायचं. बेसन अगदी थोडं आहे त्यामुळे भाजायला वेळ लागत नाही. तर साधारण 3-4 मिनिटातच हे बेसन भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. बेसन मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत मी आता 3 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की थोडं जिरं घालून घेऊ. पाव चमचा बडीशोप घालून घेते आणि अर्धा चमचा तीळ घालून घेऊया. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. आता कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आणि कांदे थोडेसे मऊसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. तर साधारण 2-1 मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदे मऊसर झालेले आहेत. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया. यामध्ये काही मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे जिरे पावडर आणि मस्त चटपटीत स्वादासाठी पाव चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही चाट मसालाही घालू शकता. आता हे सगळे मसाले कांद्याबरोबर एखाद मिनिट परतून घेऊया. मसाले असे छान परतून झाले की यामध्ये जरा जास्तच कोथिंबीर घालायची. कोथिंबीरही कांद्यासोबत आपण थोडी परतून घेऊया. कोथिंबीर अशी छान परतून झाली की यामध्ये भाजलेलं बेसन घालूया. बेसन कांद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
बेसन व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये मी आता अगदी थोडंसं म्हणजे 1 टेबलस्पून वरून पाणी घालून घेते. पाणी डायरेक्ट न घालता पाण्याचा असा हाताने थोडा हपका मारून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यावर मी झाकण ठेवते आणि अगदी एखाद मिनिट याला आपण वाफ देऊन घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. साधारण एखाद मिनिट वाफ दिल्यावरती हे पीठ अगदी छान शिजतं. पीठ थोडं ओलसर होतं आणि सगळ्या गोष्टी छान मिळून येतात, अगदी सुटसुटीत होत नाही. आता हे जे आपण स्टफिंग केलं आहे ते गार होण्यासाठी एका दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेते. आपलं सारण होईपर्यंत पीठ अगदी छान मुरलं आहे. पुन्हा एखाद मिनिट आपण हे मळून घेऊया. आणि या पिठामधला साधारण पुरीपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा मी गोळा काढून घेते. साधारण इतपत हा गोळा मी काढलेला आहे. आता याची आपण एक छोटी पुरी लाटून घेऊया. ही पुरी लाटताना शक्यतो पीठ लावायचं नाही आहे. पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पुरी पटकन लाटता येते. तर साधारण इतपत ही पुरी मी लाटून घेतलेली आहे. आता आपण जे सारण केलं आहे त्यातलं 1 ते 1.5 चमचा सारण यावर घालून घेऊया. आता या सारणामध्ये मी फक्त कांदा आणि कोथिंबीर वापरलेली आहे, पण याऐवजी तुम्ही थोडं गाजर किसून घालू शकता, कोबी घालू शकता, थोडे मोड आलेले मूग किंवा मटकी घालू शकता. तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या तुम्ही यात घालू शकता. तर सगळ्या बाजूने हे असं बंद करून हे टोक असं दाबून द्यायचं आणि सारण बोटानेच असं पसरवून देऊया. याला काय नाव द्यायचं हे मला सुचत नव्हतं म्हणून याला मी व्हेज स्टफ कटलेट असं नाव दिलेलं आहे. तर इथे आपलं एक कटलेट तयार झालेलं आहे. असेच आपण बाकीचेही कटलेट करून घेऊया. 1 कप गव्हाच्या पिठामध्ये साधारण 5 कटलेट झालेले आहे आणि एक मोठा गोळा उरला आहे. तर याचा मी तुम्हाला याच सारणापासून पराठा करून दाखवते. हे कटलेट जे आपण केले ते आपण तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. पण जर तुम्हाला शॅलो फ्रायही करायचं नसेल आणि कमीत कमी तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही असा पराठा करू शकता. आता या सारणामधलं 2 ते 3 चमचे सारण मी यावर घालून घेते. सारण जरा जास्तच घालून घेते म्हणजे पराठा चवीला छान लागतो आणि अगदी पोटभरीचा होतो. या सारणामध्ये आपण बेसन भाजून घातल्यामुळे पराठ्याची चव मस्त लागते, अगदी मस्त खमंग पराठा लागतो. सगळ्या बाजूनी असं हे बंद करून घेऊया आणि वरचं टोक थोडं दाबून देऊया. बोटानेच हे असं व्यवस्थित पसरवून देऊया म्हणजे सारण अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित जातं. आणि आता हा पराठ्याचा गोळा थोडासा गव्हाच्या पिठामध्ये घोळवून याचा आपण पराठा लाटून घेऊया. आत भरलेलं सारण अगदी कोरडं आहे त्यामुळे पराठा लाटायला अजिबात त्रास होत नाही, अगदी सहज लाटला जातो. दोन्ही बाजूनी पराठा थोडं पीठ लावून लाटून घेऊया. तर इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे, थोडासा जाडसर ठेवला आहे. गॅसवर मी फ्राय पॅन ठेवलं आहे, त्यामध्येच हा पराठा भाजून घेते कारण बाकीचे कटलेटही मला या फ्राय पॅनमध्येच फ्राय करून घ्यायचे आहे. वरून थोडेसे बुडबुडे आले की आपण हा उलटवून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेऊया.
डब्याला किंवा नाश्त्याला काय करायचं सुचत नसेल तर हे पराठे आपण नक्की करू शकतो. घरामध्ये कांदा, कोथिंबीर या बेसिक गोष्टी तर असतात, शिवाय या पलीकडे तुमच्याकडे दुसरे कुठल्याही भाज्या असतील तर थोडं बेसन घालून असं सारण करून घेतलं तर असे हे पराठे व्हायला अजिबात वेळ लागत नाही. आता गॅसची फ्लेम अगदी लो करून दोन्ही बाजूनी तूप किंवा तेल टाकून हे पराठे असे छान खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे चवीलाही खूप छान लागतात. तर अगदी झटकीपट होणारा आणि मस्त चवीचा असा आपला पराठा तयार झालेला आहे. तर याच फ्राय पॅनमध्ये आपण कटलेट फ्राय करून घेऊया. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठली नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. याच फ्राय पॅनमध्ये मी आता 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण केलेले कटलेट ठेवून घेऊया. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून खालच्या बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर हे फ्राय करून घेऊया. तर साधारण 5-1 मिनिटात एका बाजूने हे अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय झालेले आहेत. दुसऱ्याही बाजूने असेच फ्राय करून घेऊया. तर साधारण 3-4 मिनिटांनी दुसऱ्याही बाजूने हे अगदी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर भाजले गेलेले आहेत. नेहमी नेहमी भाजी आणि पोळी खायचा कंटाळा येतो, तर भाजी आणि पोळी वेगळ्या फॉर्ममध्ये तुम्ही या पद्धतीने करू शकता. आज आपण अगदी घरात असलेल्याच पदार्थांपासून अगदी पटकन होणारा मस्त खुसखुशीत असा कांदा कोथिंबिरीचा पराठा केला आणि त्याच सारणापासून आणि त्याच पिठापासून आपण मस्त कटलेट केले. आज आपण केलेल्या 2 पदार्थांपैकी कुठला पदार्थ तुम्हाला करायला जास्त आवडेल हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.